नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर हिने प्रसिद्ध हिंदी अभिनेता हिमांशू मल्होत्रा सोबत लग्न केलं आहे. हिमांशू हा पंजाबी असून अमृता मराठी आहे. दरम्यान अमृताच्या लग्नाला दहा वर्ष उलटली आहेत, पण अजूनही तिला मूलबाळ नाहीये आणि यावरूनच अनेकदा तिला प्रश्नही विचारले जातात. त्यामुळेच आता अमृताचा नवरा हिमांशू याने याबाबत खुलासा केला आहे. अभिनेता हिमांशू मल्होत्राने सांगितलं की सध्या तरी आमचा तसा काहीच विचार नाहीये. पूर्वी आम्ही याबाबत बोलायचो, पण आता आम्ही ते बोलत नाही. सध्या मी असा काहीच प्लॅन केलेला नाहीये. यापूर्वीही हिमांशूने बाळाबद्दल प्रश्न विचारल्यावर राग व्यक्त केला होता. तो म्हणालेला, मला वाटतं बाळ हो नाही खूप वैयक्तिक गोष्ट आहे. मला त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला अजिबात आवडत नाही. बऱ्याचदा लोक मला विचारतात की अमृता आणि मी कधी बाळाला जन्म घालणार. यावर मला वाटतं की तुम्ही लोक असे खाजगी प्रश्न कसे काय विचारू शकता. आम्ही बाळाला जन्म घालण्याचा विचार करत आहोत की नाही ही आमची वैयक्तिक बाब आहे आणि मला सार्वजनिकरित्या अशा प्रश्नांची उत्तरं द्यायला आवडत नाहीत आणि ते गरजेचंही वाटत नाही, असे अमृताचा नवरा हिमांशू म्हणाला. तर तुम्हाला अभिनेत्री अमृता खानविलकर आणि हिमांशूची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.